मैदानातील पहिला सेमी पळतोय आणि ज्या पहिल्या सेमीमध्ये एकूण 9 गाड्या पळतात आणि पाठीमागा धुरळा उडतोय.
कोण होणार?
कोणाच्या नशिबी गुलाल आहे, पड्याल घरचा साज आहे, आड्याल इकडं राणा आहे.
अतिशय
शेवटच्या क्षणाला काय घडलं? मूर्ती लहान कीर्तिमान पड्याल निंबूचा सोन्या आणि आड्याल जालू ड्रायव्हर भिंगीची गाडी. कोण झालं फायनलला पात्र, कोण झालं क्वार्टर फायनलला पात्र? दोन निकाल द्यायचे आहेत, निकाली पंच. वळवा दोन वळवा,
वळवा दोन वळवा 1 लाख.
दोन मध्ये परत एकदा 9 गाड्या, 9 गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कुणाच्या नशिबी गुलाल आहे, गुलालासाठी चाललेली धडपड आहे आणि गुलाल लपलाय धुरळ्यात.
कोण?
पड्याल बादल आहे, आड्याल इकडं मोदरीकरांचा घरचा साज आहे आणि बाजी मारली अतिशय सुंदर.
घ्या सेमी 3 लावून घ्या.
सेमी 3 मध्ये 1ला हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागर नाना खोडे तांदूळवाडी बारामती. 2ला श्री बाळूमामा प्रसन्न मास फॅन्स क्लब निरा. 3ला कैलास बापकर ओंकार आबा साबळे. 4.
या मैदानातील 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालवली. चाललेली धडपड आहे फक्त गुलालासाठी. शेवटच्या क्षणाला काय घडणार? पड्याल कॉकटेल आणि मल्हार आहे, आड्याल इकडं सुंदर अशी गाडी पळते, परंतु शेवटी बाजी कुणी मारले? आड्याल्याकडेला तांदूळवाडी बारामती, पड्याल तिकडं कॉकटेल आणि मल्हार त्याच्या अलीकडं लढत दिले बुलढाण खराणी.
हॅलो, करंजेपूलचे युवा उद्योजक दिग्विजयजी मगर आपलाही अजितदादा युथ फाउंडेशनच्या वतीनं सहर्ष स्वागत. त्यांचं सहर्ष.
या मैदानातील 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालवले. कोण होतोय फायनलला पात्र? अजितदादा युथ फाउंडेशन सोमेश्वर नगरकरांचा भव्य दिव्य मैदान. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारले? आड्याल भारत, पड्याल बक्या, त्याच्या पड्याल सुद्धा लढत दिली. कोण झालं फायनलला पात्र, कोण झालं क्वार्टर फायनलला पात्र? स्वराज संदीप सेठ मोडक, सरपंच केरबा सेठ मोडक यांच्याकडून सनीला 1000चं बक्षीस आहे. रफिक ड्रायव्हरला 1000चं बक्षीस आहे. किरण ड्रायव्हरला 1000चं बक्षीस आहे आणि समाजकर्त्यांना 500चं बक्षीस आहे. हा सेमी फायनल क्वार्टरची कमी. गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. एक बैल पळून चालणार नाही, जोडीचा पळायला लागतोय. पड्याल वेगाचा शेवट सर्जा आहे. आड्याल सुंदर अशी लढत येतोय, त्याच्या आड्याल सुद्धा शेवटच्या क्षणाला घडलं.
अरविंद सेठ धनावडे, बिलारवाडी कात्रज पुणे, विशाल शेटकिणी, प्रदीप शेटकिणी, हनु ड्रायव्हर मोरगाव यांचा घरचा साज राणा आणि हिर्या. सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलला पात्र केली हनु ड्रायव्हरनं, जालू ड्रायव्हरनं. गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. 6 सुटला आणि 6 मध्ये एक जण बाद झाला. सुंदर अशा बाकीच्या गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. कोण होतोय फायनलला पात्र? पड्याल सर्जा आहे, तिकडं या ठिकाणी सुंदर आहे, तिकडं नंदी आणि बाजी आहे. बाजी कुणी मारले? आठवी आणि तटीची लढत झाले.
पड्याल होता.
सेमी हा सेमी फायनल 5चा जो निकाल दिलेला आहे तो या ठिकाणी पेंडिंग ठेवलेला आहे. सेमी 5चा निकाल या ठिकाणी संघटना या ठिकाणी ड्रोनचा आधार घेऊन तो निकाल. 10 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
सुंदर अशा गाड्या पळतायत.
शेवटच्या क्षणाला काय पण घडू शकताय. मध्ये सुंदर असे गाडी पळतीला
कोण होणार सातवा गुलाचा मानकरी? अतिशय सुंदर आणि संतू ड्रायव्हरचा निर्वाद.
आताच या ठिकाणी पुरंदर लाईव्ह रिपोर्टरचे श्रीयुत विजयजी लकडे यांचा या ठिकाणी अजितदादा युथ फाउंडेशन सोमेश्वर नगर भव्य दिव्य बैल.
आणि 8 मध्ये परत एकदा धुळा उडायला लागला. कोणाच्या नसीबी सेमी 8चा गुलाल आहे. गुलालासाठी चाललेली धडपड आहे. पड्याल तिकडं हरण्या पळतोय, पिस्तूल पळतोय त्याच्या पड्याल भोळा शंकरचे आणि पिस्तूलचा निर्वाद वर्चस्व आहे. 5चा जो निकाल ऑब्जेक्शन आला होता, 5चा जो निकाल आहे तो आहे तोच या ठिकाणी पंचांनी ठेवलेला आहे. आणि सेमी 9चा निकाल आणि आत्ताचा 8चा. लगेच फायनलच्या चिठ्ठी टाकायची आहेत. जावा की आता 8 आणि 9च राहिलाय फक्त, बाकी सगळे झालेले तोपर्यंत बाकीच्या चिठ्ठ्या नाव वाचून टाकतोय. सेमी 5चं ऑब्जेक्शन घेणार आहे त्यांचं सुद्धा ऑब्जेक्शन या ठिकाणी पंचांनी जो निकाल आहे तोच या ठिकाणी ठेवलेला आहे. बॉक्स घ्या की तो बिस्लरीचा. दादा युथ फाउंडेशन सोमेश्वर नगर चौधरवाडीकरांच्या मैदानातील सेमी फायनल 10 पळतोय आणि ज्या 10 मध्ये काटा केरळा चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळतायत.
आड्याल पक्षा पड्याल इकडं लढत येतोय उरुळीचा सनी, पड्याल तिकडं बाजी खिंड लढवतोय. शेवटी माजी मारली कुणी? आड्याल इकडं सनी, पड्याल संतू आणि तिकडं पक्षा.
तिघात लढत झाली.
कोण झालं फायनलला पात्र, कोण झालं क्वार्टर फायनलला पात्र?
निकाल गेलाय पंचांकडे, पंचांनी आधार घेतला व्हिडिओ शूटिंगचा.
पप्पू घ्या लावून घ्या.
चलाले कोण होतो एक नंबरचा मानकरी? जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जोके. पड्याल सर्जा चिख्या, आड्याल पिस्तूल, मध्ये तिकडं सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर.
अतिशय अजित दादा हॅलो.